Solapur आतील श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरातील विष्णुघाट येथून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे. मात्र त्या प्रवेशद्वारालाच लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावे या मागणीसाठी शनिवारी सायंकाळी सिद्धेश्वर मंदिरात Solapur आतील नारी शक्तीने महाआरती केली.
ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವನಿತ್ತನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಅರಸನೇ ದರಿಯೋಧಿಕವರ ಮೂಲ ಸೊನ್ನಲ ಪುರದ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೇ.
जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला.
जब तक तोड़ेंगे नहीं, जब तक तोड़ेंगे नहीं. शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की.
विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धरामाची आरती करण्यात आली. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या.
Solapur शहरात सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते Solapur साठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे आणि तिथं तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. असं आपण सगळ्या महिलांनी आज सिद्धेश्वर महाराजांना अशी आरती स्वरूपात.
खरं तर महाभारतामध्ये दोन ओळी आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचा प्रवेश झालाय त्या त्या वेळेला शिवा सिद्धरामानी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आपल्याला जागृत करायचं काम केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज Solapur च्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहतायत. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडते ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज हे आपल्या प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या हृदयात असलेले ग्रामदैवत आहे. त्या ग्रामदैवतांचा हा साडेनऊशे वर्ष इतिहास असलेली पावनभूमी, ज्याच्यामध्ये पंधरा शिवलिंग आहेत व संजीवनी योग समाधी आहे, या पावनभूमीचं पावित्र्य जपणं हे आपल्या पर-, प्रत्येक Solapur चं क-, कर्तव्य तर आहेच, पण आता जो काही हा आपण आंदोलन केलेला आहे त्या विषयानुसार जे काही विष्णू घाटाच्या इथे असलेल्या स्वच्छतागृहाचे जे सांडपाणी आपल्या तलावाला विस-, वि-, आपल्याला सगळे हे खराब करत आहे, त्याची जबाबदारी ही आपल्या प्रत्येक Solapur इथंच संपत नाही, तर आज या महाआरती नंतर सुद्धा याचा फॉलोअप घेऊन आपण प्रशासनापर्यंत, अगदी पालकमंत्र्यांपर्यंत जाऊन ती हटवणे ही आपली जबाबदारी आहे.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणे हे मुळात चुकीचे आहे. तसेच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येते, त्यामुळे तलावाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. महापालिका प्रशासनाने ताबडतोब हे शौचालय पाडावे आणि त्याचे दुसरीकडे स्थलांतर करावे. मंदिर आणि तलाव परिसर कायमस्वरूपी स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर मंदिर हे Solapur ची अस्मिता आहे, असा सूर या महिला प्रतिनिधींचा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केले. अश्विनी लिगाडी यांनी आभार मानले आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.